आता भारतीय जनता पक्षाची अगर एवढीच तुम्हाला ऍलर्जी आहे तर मग हल्ली झालेल्या लंडनच्या सुट्टीमध्ये तुम्ही आणि उद्धव ठाकरे हे कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना भेटले ह्याच्या फोटोग्राफ आणि काही व्हिडिओ दाखवायचे का मग तेव्हा तुम्हाला भारतीय जनता पक्ष अपवित्र वाटला नाही का मग प्रकाश आंबेडकरजीनी जेव्हा तुम्हाला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये विचारलं की विचार आम्हाला लिहून द्या ते तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर उभाता जाणार नाही मग तुम्ही प्रकाश आंबेडकरजीच का ऐकलं नाही आणि मग का लिहून दिलं नाही की बाबा आम्ही कधीही भारतीय जनता पक्षावर जाणार नाही उगाच दिल्लीमध्ये बसून आता वल्गना करायच्या आता बडफण करायची पण तुमचे नेते मंडळी तुमचे मातोश्रीचे नातेवाईक कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला कुठे कसे कधी भेटतात मग कधीतरी त्याचं प्रेझेंटेशन हे महाराष्ट्राच्या समोर आम्हाला दाखवायला लागेल धन्यवाद आपले काय ठीक आहे ही त्याची भावना होती त्यांनी ती व्यक्त केली त्या संदर्भात पक्षाचे वरिष्ठ त्या बाबतीची दखल घेतील पण एक लक्षात घ्या जेव्हा पक्षा पक्षश्रेष्ठींनी काही निर्णय महायुतीच्या संदर्भात घेतलेले आहेत ते फार विचारपूर्वक घेतलेले आहेत काही कॅल्क्युलेशन करून घेतलेले आहेत अजितदा बरोबर घेऊन कोणाला कुठे कुठे फायदे झालेत कोणी कुठे कुठे आपली पक्षाची ताकद वाढली आहे किंवा वाढेल या सगळ्याचा अभ्यास करून ही महायुती एकत्र आलेली आहे आम्हाला महाविकास आघाडीला थांबवण <coughs> हा आमचा उद्दिष्ट असला पाहिजे म्हणून आता तरी महायुतीमध्ये अशा पद्धतीचे कुठलेही वक्तव्य होऊ नये असा मताचा आम्ही लोक <coughs> अशी मागणी केली की देवेंद्र फडणवीस साहेब मला सुरक्षा द्या अजित पवार यांच्या कार्यकर्त्यापासून मला अशा कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणीही वाकड्या नजरेने पाहू नये य आणि ते थांबवण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाचे आम्ही सगळेजण सक्षम आहोत म्हणून कोणी ठीक आहे कोणी आपलं मत व्यक्त केलं तर कोण त्याच्या ऑफिस आणि कार्यालयावर पोहोचत असेल तर आम्हालाही कार्यालय आणि ऑफिसचे पत्ते चांगले माहिती आहेत आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गालबोट लागता कामा नये ही एवढी काळजी महायुतीच्या सगळ्याच पक्षांनी घ्यावी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला कायम सोबत ठेवणार विचार प्रश्न तुम्ही मला विचारू नये आमचे पक्ष आमचे वरिष्ठ येतील तेव्हा विचारा मॅडम

तर त्याच्यात काय वायुगा नाही आहे माणूस आजारी आहे छातात छातीत नऊ नऊ स्टॅम्प आहेत जिन्याने वरती चढण्यासारखी अवस्था विचारायची नाही आहे म्हणून आमच्या देवेंद्रजींनी थोडा समाजसेवा केला केली असेल तर ह्याच्यामध्ये वाईट होऊ नये आणि उद्धव ठाकरे ला तुम्ही चॉकलेट द्या मिठाई द्या काही द्या उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचा झालेला नाही स्वतःच्या भावाचा झाला नाही स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही हिंदू समाजाचा झाला नाही तर ना तो, तो माणूस कोणाचाही होणार नाही त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये कारण का जो स्वतःच्या वडिलांच्या विचारांची अगर तो निष्ठा ठेवू शकत नाही तर तो, तो कोणाची होऊ शकत नाही म्हणून अशा विकृत माणसावर विश्वास जास्त वेळ ठेवू नये त्याला चॉकलेट द्या मिठाई द्या काही द्या त्याच्यात काही बदल होणार नाही त्या रक्तातच गद्दारी आहे काम मुंडे पुण्यामध्ये भाजपाचे कार्यकर्ते सांगतायत की अजित पवार आम्हाला नकोय त्यांनी विरोध असे केले नेत्यांचं एकमेकांची जो आहे पण कार्यकर्त्यांना एकमेकांची पटून घेता येत नाही का आम्ही समजून कार्यकर्त्यांना तो आमचा प्रश्न आहे काही एक दोन घटना इथून झाल्या असतील कुठले विषय बाहेर आले असतील शेवटी महायुतीचं सरकार आहे तीन तीन पक्ष आहेत एवढे मोठे पक्ष आहेत एवढे आमदार खासदार आहेत काही काही घटना इकडे तिकडे होतात आता आमच्या कोकणात पण नाही ना अतिउत्साह कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले आम्ही समजवलं होतात हो या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एवढी काय मोठी दखल घेण्यासारखी आणि पुरा दिवस बातमी चालवण्यासारखा विषय नाही येतो फटका ते ठीक आहे ना फटका त्याचा बसला नाही हो त्याचा बिलकुल बसला नाही त्याच्या फटक्या बसणारे दुसरे कारणं आहेत आणि त्याचा अभ्यास आमचा सुरू आहे देखिए ऐसा है लिफ्ट मीटिंग का और उन्होंने ये कहा कि भारतीय जनता पार्टी एक अपवित्र है उनके साथ जाके हम अपवित्र खुद को नहीं करना चाहते तो फिर मैं संजय राजाराम राउत जी को पूछूंगा कि वो और उनके जो उद्धव ठाकरे जी है वो कौन से कौन से बीजेपी के लीडर को लंदन में उन्होंने मुलाकात की कौन से होटल में की उस टाइम पे संजय राउत ने कौन से कलर का स्वेटर पहना था कौन सी कैप पहनी थी उसका सारे फोटोग्राफ हम लोग दिखाए क्या तभी बीजेपी के लीडर अपवित्र नहीं थे क्या फिर जब प्रका, प्रकाश अंबेडकर जी ने उनको महाविकास आघाड़ी में पूछा था मीटिंग में पूछा था क्या आप लिख के दो क्या बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे तो फिर प्रकाश अंबेडकर जी को क्यों नहीं लिख के दिया कि हम बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे

जी पवार साहेबांनी चूक केली करायला लावतात ह्याचा ह्याचा दुसरा अर्थ असाही होतो की ऐसा, ऐसा हो बाकी सगळे महाविकास आघाडीतले मग आमचे पटोले असतील हां मग आमचे राष्ट्रवादीचे शरद पवार हे सगळे नालायक आहेत एकच उद्धव ठाकरे आहे ह्याचा अर्थ असो होतो का बाकी कोणच मुख्यमंत्री पद होऊ शकत नाही का आणि मुख्यमंत्री बनणार कधी तीन हजार पन्नासला कारण का आमचा मु पुढचा मुख्यमंत्री तर महायुतीचाच दा आहे म्हणून उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्री आणि दुसऱ्याचा मुख्यमंत्री मांडण्याचा प्रश्न येत नाही उगाच सकाळी सकाळी जोक मारता तुम्ही अहो काल काल आता मी कितीं उपाध्यक्षांच्या कॅबिन मध्ये वॉशरूम वापरण्यासाठी जातो तिथे सगळे बसलेले असतात म्हणजे काय आम्ही तर आता काय वेगळा अर्थ काढायचा काय ते सगळेजण बसून तिथे जेवत होते तिथे आमचे जयंत पाटील जी त्यांचे ते नेते ने ने आले चर्चा झाली मग त्याच्यामध्ये भेट कुठे होते सगळे खुश आहेत भरपूर निधी भेटत आहे सरकार व्यवस्थित सुरू आहे ते फक्त आपले चालू आहे आपलं कोण ना कोणतरी काढ्या लावण्याचं काम चालू आहे त्याच्यात का आम्हाला फरक पडत नाही हो त्याला शेवटचा बघा ठीक आहे बातम्या नाही आल्या तर आम्हाला तुमच्या लोकांची एवढी चिंता आहे म्हणून आम्ही बातम्या तयार करतोय ना नाहीतर तुमचे हे सगळे चॅनल कसे चालणार आम्हाला तुमची एवढी चिंता आहे म्हणून तर आम्ही ची काय ना काहीतरी कोणाच्या तरी बाथरूम मध्ये जातो कोणाकडे तरी कॅबिन मध्ये जातो कोणाच्या तरी लिफ्ट मध्ये जातो काल बरोबर लिफ्टची बातमी पुरे दिवस चालली की नाही म्हणून ह्याची रॉयल्टी तुम्ही आम्हाला दिली पाहिजे सगळ्या जणांनी थँक्यू